मराठ्यांचं 16% आरक्षण ओबीसींमुळे टिकलं नाही असा आरोप मराठा नेते गंगाधर काळकुटे यांनी केलाय. तर मराठ्यांच्या वेगळ्या 10 टक्क्याला विरोध नव्हता असं ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्रच्या विशेष कार्यक्रमात संपादिका वृषाली कदम यांच्या प्रश्नावर उत्तर देताना दोन्ही नेत्यांनी ही भूमिका मांडली आहे.
मराठवाड्याच्या बाबतीत या GR बद्दल बोलायचं तर मराठवाड्याला पूर्वीच्या काळी आरक्षण होतं निजामाच्या काळामध्ये, आताही तिथं तेलंगणात आरक्षण आहे ओबीसीतनंच, तिकडे आंध्रात आरक्षण आहे, कर्नाटकात आरक्षण आहे ओबीसीतून. पण मराठ्याला महाराष्ट्रात आरक्षण मागत असताना, ओबीसीत आमचा हक्क असताना, आमचं आरक्षण तिथं असताना हे ससाने आणि काही यांचे लोक आहेत, भुजबळ आहेत, असे काही ठराविक लोक आहेत, हे जाणून बुजून मराठ्यांच्या ओबीसीत येणाऱ्या आरक्षणाला विरोध करतात, 50% येऊ न देण्याची भाषा करतात.
103वी घटना दुरुस्ती करून दिलेलं आहे, ते का डावलता तुम्ही? त्याच्यामधनं 8.5% लाभ मराठा समाजाला आहे. आणि अख्ख्या भारतामध्ये ज्या ज्या अशा पुढारलेल्या राजकारणामध्ये वर्चस्व असलेले जे समाज आहेत, पटेल, जाट, गुज्जर, कापू आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, मग यांच्यासाठी जर EWS 10% आरक्षण आहे तर मग ते डावलायचं. या मनोज दादाचे सांगावं ना, तुम्ही जे म्हणता ना याचं स्पष्टीकरण द्या, काय EWS नको म्हणून.